नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला तांदळाची कुरडई बनवून दाखवणार आहे. पांढऱ्या शुभ्र आणि दुप्पट तिप्पट फुलणाऱ्या कुरडई बनवतानाच अगदी छोट्या छोट्या इटुकल्या पिटुकल्या बनवल्यात, कारण आपल्याला अगदी थोडंसं जरी तेल घातलं तरी त्याच्यामध्ये ती तळून निघावी. आणि एक अगदी छोटीशी कुरडई होती, पहा त्याची किती मोठी कुरडई झाली. तेल पण मग नंतर कमी पडायला लागलं. हे पहा, तुम्ही पाहू शकता एवढ्याशा कुरडईची किती मोठी कुरडई झाली तळल्यानंतर आणि एकदम खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. तुम्ही याचा आवाज पाहू शकता, तुम्हाला दाखवते मी. कुरडईची साईज पहा आणि आवाज पण पहा. चला तर मग पाहूया आता आपण तांदळाची कुरडई कशी बनवायची ते. सगळ्यात अगोदर इथे मी रेशनचं तांदूळ घेतलेलं आहे. तुम्हाला किती तुम्ही करणार आहे त्याप्रमाणे तुम्ही घ्या. आणि इथे मी भिजवताना जास्त भिजवला होता तांदूळ, पण मी तुम्हाला कुरडई 2 शेरची दाखवणार आहे करून. तांदूळ हा मी 7 दिवस भिजवला होता. 7 दिवस तांदूळ हा भिजवताना रोजच्या रोज त्याचं पाणी काढायचं, दुसरं घालायचं आणि 8व्या दिवशी तो तांदूळ स्वच्छ धुवून अगदी उन्हाला दिवसभर वाळवायचा आणि तुम्ही गिरणीतून बारीक दळून आणा. त्यानंतर त्याची कुरडई बनवायची. किंवा तुम्ही 2 दिवस तांदूळ भिजवून तिसऱ्या दिवशी उन्हात घातल्यानंतर दळून आणलं तरी चालतो, त्याच्यासुद्धा कुरड्या मस्त येतात. आणि अगदी न भिजवता फक्त तांदूळ धुवून वाळवले आणि ते दळून आणले तरीसुद्धा कुरडई छान होते. इथे मी 7 दिवस भिजवलेलं तांदूळ दळून आणले आणि तेच पीठ मी त्यामधलंच पीठ 2 शेर घेते. म्हणजे हे माप आहे पहा, ही 4 मापं घेतलेत, म्हणजे हे मापटं म्हणतो आम्ही याला. ही 4 मापटी घेतलेत म्हणजेच 2 शेर हे होतं असं पीठ. आणि किलोवर म्हटलं तर हे 2 किलो पीठ होतं. पीठ 2 किलो होतं, पण तांदूळ हे तांदळाचं प्रमाण वेगळं आहे आणि पिठाचं वेगळं आहे. त्यामुळे इथे मी पिठाचं तुम्हाला वजनी प्रमाण सांगते. 2 किलो पीठ आहे हे. आणि आता पीठ इथे मी चूल पेटवून चुलीवरती पाणी ठेवले तापत. एकूण सगळं मिळून पाणी आपल्याला यासाठी 5 लिटर हवं आहे. म्हणजे जे मी पातेल्यामध्ये तापत ठेवलेलं पाणी आहे ते 3 लिटर आहे आणि हे मी पीठ कालवण्यासाठी जे वापरणार आहे ते 2 लिटर पाणी आहे. म्हणजे इकडे तिकडे प्रमाण तुमचं, म्हणजे त्या पातेल्यात तापवलेलं पाणी कमी जास्त झालं तर याच्यामधलं वाढवा, किंवा याच्यामधलं कमी जास्त झालं पिठामधलं तर तापवायचं पाणी आहे ते कमी जास्त केलं तरी चालतं. म्हणजे एकूण 5 लिटर पाणी तुम्हाला हवं आहे यासाठी. हे 5 लिटर पाण्यामध्येच आपण हे पीठ शिजवणार आहोत.
तुम्ही जे पाणी उकळत ठेवले ते 2.5 लिटर ठेवलं तर तुम्ही हे पीठ कालवण्यासाठी 2.5 वापरा, 2.5 लिटर. आणि जर ते तापवतेलं पाणी 3 लिटर ठेवलं तर हे 2 लिटर वापरा. ते मी 3 लिटर तापत ठेवले आणि हे 2 लिटर यासाठी वापरले. आणि त्याच्यामध्ये मीठ घातले 4 चमचे, पाणी उकळत ठेवले त्यामध्ये. आणि मग ते उकळी आल्यानंतर हे आपण कालवलेले जे पीठ आहे ते त्याच्यामध्ये ओतायचं. एक जण ओतायचं, दुसऱ्याने हलवायचं, म्हणजे हलवायचं बंद करायचं नाही, नाहीतर काय होणार, सुरुवातीला जर तुम्ही कमी हलवलं तर त्याच्यामध्ये गाठी तयार होतील आणि ते आपल्याला कुरडई बनवताना साऱ्या झाऱ्यामधून ते साशामधून बाहेर व्यवस्थित येणार नाही. आणि म्हणूनच आपण हलवताना अगदी जोरानेच म्हणजे चांगलं हलवायचं, न थांबता हलवायचं सुरुवातीला. आणि एकदा पीठ शिजत आल्यानंतर जरा तुम्ही कमी हलवलं तरी चालतं. मी इथे जास्त पीठ शिजवत आहे, म्हणजे 4 मापटी मी ते 2 शेर पीठ घेतले, त्यामुळे मला डब्बलचं माणूस हे हवंच आहे पीठ शिजवायला. थोडंसं पीठ असेल तर तुम्ही एकट्याने शिजवलं तर चालतं. तुम्ही एकट्या जर शिजवणार असाल तर तुम्ही अगदी थोडं थोडंच पीठ शिजवा, म्हणजे 1 किलोनेच असं, एका किलोचंच असं पीठ शिजवा, जास्ती काही शिजवायचा प्रयत्न करू नका, कारण याने जास्त हलवायला जोर पण द्यावा लागतो आणि हलवायला पण जास्त लागतं. इथे मला दुसऱ्याची मदत घ्यावी लागली, माझ्या मुलगीने थोडीशी मदत केली मला, म्हणून मी हे जास्त पीठ घेतलं होतं. माझी जाऊ वर्षा इथे नाही आहे, ती माहेरी गेली आहे, त्यामुळे माझ्या मुलगीने मला मदत केली, म्हणूनच मी जास्त जरा पीठ शिजवायला घेतलं, नाहीतर मी पण थोडं थोडं शिजवणार होतो. पीठ हलवायला मी इथे लाटणं घेतलेलं आहे, तुम्ही लाटणं घेऊ शकता किंवा रवी घेऊ शकता, रवीने सुद्धा छान हलवायला येतं. मी इथे लाटण्याने सगळं पीठ हलवलं आहे आणि हे पहा, हलवायला पण खूप जास्त लागतं या पिठाला. आणि शिजले काय नाही ते पहा, ओळखायचं कसं, अगदी पीठ आपलं ट्रान्सफर होतं, म्हणजे कलर त्याचा चेंज होतो, अगदी असं कसं होतं त्याला, म्हणजे त्याचा कलर अगदी असा पूर्ण पांढरा शुभ्र पिठाचा कलर जो असतो तो चेंज होतो आणि असा पाण्यासारखा असा न कळत पाण्यासारखा कलर होतो. त्यावेळी आपण समजायचं की पीठ आपलं शिजलेलं आहे आणि त्याला थोडीशी तार पण धरायला लागते पहा पीठ शिजलेल्या पिठाला, आणि त्यावरूनच ओळखायचं आपण की आपलं पीठ आता चांगलं शिजलं आहे. आणि मग गरम गरमच आपण कुरडई बनवायला घ्यायची. हे पहा, इथे माझ्याकडे लाकडी साशा आहे, या साशामध्ये भरलेला आहे आणि पितळेचा पण आहे, त्यामुळे दोघीजणींनी आम्ही हे कुरडई गाळली, म्हणजे मुलगीने मला भरून दिली आणि मी गाळून घेतली. जसं की मी तुम्हाला सांगितलं, तुम्हालासुद्धा कोणी मदत करायला असेल तर तुम्ही जास्त पीठ शिजवा, नाहीतर थोडं थोडं शिजवा, कारण हे आपण कुरडई बनवताना म्हणजे साशामध्ये भरल्यानंतर ते गाळतानासुद्धा गरम गरमच आपल्याला ते साशामध्ये भरावं लागतं आणि ते गाळावं लागतं. थंड झाल्यानंतर ते आपल्याला घट्ट पीठ होतं आणि जास्त जरा दाब द्यावा लागतो त्या साशाला, त्यामुळे गरम गरमच गाळून घ्यायचं. आणि हो, या कुरडया मी संध्याकाळच्या बनवलेल्या आहेत, म्हणजे संध्याकाळच्या ह्या अशा या टिक्क्यावरती घालायच्या, गाळायच्या आणि अशा झाकून ठेवायच्या आणि सकाळी असंच टिक्कं हळूच दोघीजणींनी उचलायचं आणि ते उन्हामध्ये नेऊन ठेवायचं. आणि संध्याकाळचं पण गाळू शकता तुम्ही आणि सकाळी उन्हात ठेवू शकता. आणि जर सकाळी तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही सकाळीच करा, म्हणजे तुमच्या डायरेक्ट उन्हाला जातील. आणि एक बाजू वरची बाजू एक दिवस चांगली उन्हाला वाळल्यानंतर लगेच दुसरी बाजू पलटून उन्हात घालायची, म्हणजे त्याला आतून भुरी वगैरे बुरशी वगैरे येत नाही, व्यवस्थित वाळतात त्या आतून पण. आणि मी कुरडई बनवताना अगदी छोट्या छोट्या बनवल्या आहेत आणि अगदी पातळ आहेत, जास्त मोठ्या किंवा जाड बनवलेल्या नाहीत, कारण आपल्या फुगल्यानंतर कुरडई खूप मोठी होते, त्यामुळं छोट्या छोट्याच बनवल्या आहेत. म्हणजे अगदी थोडंसं जरी तेल आपण कढईमध्ये घातलं तर अगदी तेवढ्या तेलामध्ये ते तळून व्हाव्यात, त्याच्यामध्ये मावावी यासाठी मी अगदी छोट्या छोट्या बनवलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता इथे मी कुरडई कशी बनवली आहे, अगदी छोटी आहे. हे पहा, तुम्ही हातावर घेतल्यावर तुम्हाला समजत असेल. आणि पूर्ण एक 5-6 दिवस चांगल्या कडक उन्हात वाळवा आणि कमी एखाद दिवस जर कमी ऊन लागत असेल तर तुम्ही 8 दिवस तरी ह्या कुरडया वाळवा. मी पण 8 दिवस कुरडई इथे वाळवलेले आहे आणि आता तुम्हाला तळून पण दाखवते. पहा कुरडई किती छान झाली आहे आणि अगदी छोटीशी इटुकली पिटुकली कुरडई केवढी मोठी होती तळल्यानंतर. मी वाळवून इथे पहा डब्यातसुद्धा भरले आहेत आणि त्याच्यावरती नावसुद्धा घातलेलं आहे, कारण सगळे डबे एकसारखे असतात आणि ते आपल्या लक्षात येत नाही वाळवणाचा कोणता पदार्थ कोणत्या डब्यात ठेवला आहे, त्यामुळे त्याच्यावरती कागदावरती मार्करने नाव पदार्थाचं नाव लिहायचं आणि त्याच्यावरती चिकटवून द्यायचं, म्हणजे आपल्याला कधीही गडबडीच्या वेळेला ती डबे शोधावे लागत नाहीत, पटकन पटकन आपल्याला ते मिळून जातं. आणि इथे कुरडई पहा, अगदी छोटीशी कुरडई किती मोठी होते तुम्ही पाहू शकता. अहो तुम्हाला सांगायचं राहून गेलं, मी सुरुवातीला 4 चमचे मीठ तुम्हाला सांगितलं होतं, मी सुरुवातीला 4च चमचे मीठ घातलं होतं, पण नंतर मी पीठ ते मिक्स झाल्यानंतर अर्धवट शिजल्यानंतर त्याची टेस्ट बघितली होती त्या, आणि जरासं थोडंसं कमी वाटलं होतं मी मीठ, म्हणून मी आणि 2 चमचे मीठ त्याच्यामध्ये ॲड केलं. वरूनच ॲड करायचं ते आणि अगदी वरून मीठ टाकल्यानंतर पाण्याचा शिंतोडा हाताने मारायचा आणि मग परत हलवायचं, म्हणजे त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतं ते. सुरुवातीला मीठ घालताना कमीच घाला, कारण काय होतं आपलं मीठ जर जादा झालं आणि ते जर खारट झालं तर आपल्याला मीठ कमी करता येत नाही, पण कमी जर झालं तर वरून टाकता येतं, त्यामुळे मीठ सुरुवातीला मी कमी घातलं होतं, म्हणून नंतर टेस्ट बघितली आणि पिठाची, आणि नंतर शिजवताना परत आणि थोडंसं 2 चमचे मी मीठ घातलं होतं त्याच्यामध्ये. ते तुम्हाला सांगायचं सुरुवातीला राहून गेलं म्हणून आता सांगते. आणि इथे म्हणजे आता कुरड्या पण पहा मस्तपैकी झालेल्या आहेत आणि फुगून टम झालेल्या आहेत, दुप्पट तिप्पट फुलतात कुरड्या या. आणि अशा पद्धतीने करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा माझी कुरडई कशी झाली, आणि तुम्हीसुद्धा करून पहा आणि तुमचीसुद्धा कशी होते ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांसोबत शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. तुम्ही इथे तळलेल्या कुरडईची साईज आणि बिन न तळलेल्या कुरडईची साईज पाहू शकता आणि याचा आता आवाज पण तुम्ही पाहू शकता.
आहे ना कुरकुरीत? तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.